An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मी कुणाच्या बापाला भीत नाही, बंटी पाटलांसारखं वागायला लागलो तर. बंडखोरीवरून डिवचणाऱ्या विश्वजित कदमांनी भर सभेत झापलं. काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांच्या विरोधात भाजपचे सुधीर गाडगीळ मैदानात आहेत. मात्र काँग्रेस नेत्या जयश्री पाटील अपक्ष म्हणून मैदानात आहेत. विशाल पाटील यांनी जयश्री पाटील यांना पाठिंबा दिला. मी अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर मविआला पाठिंबा दिला, त्यामुळे मविआचा आज हाच अधिकृत उमेदवार आहे अशी भूमिका त्यांनी घेतली. लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागून राहिलं होतं, तशी परिस्थिती विधानसभा निवडणुकीतही आहे. सांगलीत काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली असून खासदार विशाल पाटील यांच्या वहिनी जयश्री पाटील मैदानात आहेत. काँग्रेसने पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिली. काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील यांच्या विरोधात भाजपचे सुधीर गाडगीळ मैदानात आहेत. मात्र काँग्रेस नेत्या जयश्री पाटील अपक्ष म्हणून मैदानात आहेत. विशाल पाटील यांनी जयश्री पाटील यांना पाठिंबा दिला. लोकसभा निवडणुकीमध्ये विश्वजित कदम यांनी विशाल पाटील यांच्यासाठी काम केलं. यावेळी मात्र कदम हे काँग्रेसच्या अधिकृत उमेदवाराच्या मागे आहेत. त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली असली तरी जिल्ह्यातील काही नेत्यांकडून संशय निर्माण केला जात आहे. त्यांना विशाल पाटील यांनी भर सभेत उत्तर दिलं. सांगली काँग्रेसमध्ये पुन्हा लोकसभेचा सांगली पॅटर्न पाहायला मिळत असल्याचं बोललं जातंय. काँग्रेस पक्षाने उमेदवारी डावलल्याने माजी मंत्री मदन पाटील यांच्या पत्नी आणि वसंतदादा पाटील यांच्या सून जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली. त्यांची बंडखोरी जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली. मात्र ही बंडखोरी थांबवण्यात काँग्रेसचे नेते विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांना शक्य झालं नाही. यावरूनच आता आघाडी धर्म पळून आघाडी धर्म पाळून काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचा प्रचार काँग्रेस नेते करणार का अशी चर्चा मात्र रंगली. विश्वजित कदम यांनी पृथ्वीराज पाटील यांच्यासाठी ठिकठिकाणी प्रचार सभा घेतल्या. मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विशाल पाटील यांच्या अनुपस्थितीवरून तसंच वसंतदादा घराण्याच्या भूमिकेवरून विश्वजित कदम यांना घेरण्याचा प्रयत्न देखील सुरू केला आहे. नेमकं काय घडलं? सांगली शहरानजीक असणाऱ्या नांद्रे येथील पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारार्थ सभेमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पुन्हा विश्वजित कदम यांना आपल्या भाषणातून डिवट डिवचण्याचा प्रयत्न केला. यावेळी आक्रमक झालेल्या विश्वजित कदम यांनी त्या राष्ट्रवादीच्या नेत्याचा पाणउतारा केला. यावेळी विश्वजित कदम म्हणाले, कुठे काय बोलायचं याचं भान ठेवलं पाहिजे. लोकसभेबाबत बोलाल तर मला काही खूप काही बोलता येईल. लोकसभेमध्ये आम्ही काँग्रेस विचाराचे खासदार निवडून आणले आणि त्यांनी एनडीएला समर्थन दिले. विधानसभेत त्यांची भूमिका नक्की काय आहे याच्याशी माझं देणं घेणं नाही. आता मी काँग्रेस उमेदवाराचा प्रचार करत आहे. लोकसभेत कोणी काय केलं हे जर बोलायचं असेल तर मी खूप काही बोलू शकतो. ते पचणार असेल तुम्हाला तर मी बोलतो, कारण मला कोणाच्या बापाची भीती नाही. मी स्वयंभू आहे.
कदम पुढे म्हणाले की माझे वडील शून्यातून निर्माण झाले आहेत. माझ्या मतदारसंघात माझे गड मजबूत आहेत. बंटी पाटलांचं जर कौतुक करायचं असेल तर बंटी पाटलांसारखं जर मी वागायला लागलो तर जिल्ह्यात एकही पक्ष शिल्लक राहणार नाही, असा थेट इशारा त्यांनी यावेळी दिला. मी प्रामाणिकपणे सांगली विधानसभेचा तिढा सोडवण्याचा प्रयत्न केला. पुढचं घराणं सुद्धा प्रतिष्ठित घराणं आहे, जे सांगलीच्या हिताचं आहे, ते जनता निर्णय घेईल असंही त्यावेळी ते म्हणाले. अशाच ताज्या घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
News शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.